प्राजक्ता बाल्कनीत उभी राहून विचार करत होती. काहीतरी असं घडावं की ती या काळोखात कुठेतरी नाहीशी होईल आणि मग कोणीच तिला पाहणार नाही. तेवढ्यात मोबाईलवर मेसेज आला. पण तिचं तो चेक करण्याचंही मन केलं नाही. तिला माहीत होतं तो गिरीशचाच मेसेज असणार. वाचलास ना माझा मेसेज? जरा हस तरी. ती गिरीशचा पहिला मेसेज वाचूनच बाल्कनीत आली होती आणि तिला ठाऊक होतं तो दुसरा मेसेजही तोच पाठवणार. गिरीश काही दिवसांपूर्वीच तिच्या ऑफिसमध्ये रुजू झाला होता. पण सतत टूरवर असायचा. देशोदेशी फिरायचा आणि जिथे कुठे गेला तरी तिथून तिला न चुकता मेसेज पाठवायचा. काही खास नाही, फक्त त्याच्या खिडकीतून दिसणाऱ्या दृश्यांचं शब्दचित्र. कधी तो लिहायचा, बर्फाच्छादित पर्वतावर चंद्राच्या किरणांनी जणू निळसर प्रकाशाची स्नानघंटा घातली आहे. कदाचित तू पाहू शकली असतीस. कधी तो गुलमोहराबद्दल बोलायचा तर कधी किनाऱ्यावर फेसाळणाऱ्या लाटा वर्णन करायचा. एकदा ताजमहाल पाहायला गेला तेव्हा फक्त एवढाच मेसेज पाठवला, वाह ताज. ताजमहाल पाहिला आणि तुझी आठवण आली. प्राजक्ता कधीच त्याच्या मेसेजांना उत्तर देत नव्हती आणि गिरीशला हे पूर्णपणे माहीत होतं. एकदा त्याने लिहिलं होतं, तू माझे फोन उचलणार नाहीस हे माहीत आहे, पण तुझ्या नजरेतून माझा मेसेज सुटणार नाही आणि त्यानंतर तू हसेलही याची मला खात्री आहे. गिरीश खूप मनमोकळा आणि हसरा स्वभावाचा मुलगा होता. तो ऑफिसमध्ये असला की वातावरणही जिवंत भासायचं. सगळ्यांच्या गप्पा, थट्टा, हास्य यामुळे कार्यालयाचा रंगच पालटायचा. मुली त्याच्या मागेपुढे फिरायच्या तर मुलगेही त्याचे चांगले मित्र होते. संध्याकाळी एखादी छोटीशी पार्टी असो की कोणत्या ट्रिपची योजना, त्याला घेऊनच सगळं ठरत असे. प्राजक्ताने मात्र नेहमीप्रमाणे स्वतःला फक्त कामापुरतं मर्यादित ठेवलं होतं. ऑफिस संपलं की सरळ घरी. सुरुवातीला सगळ्यांनी तिला त्यांच्या ग्रुपमध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न केला. पण प्रत्येक वेळी तिच्या "मला वेळ नाही" या उत्तराने निराश होऊन अखेरीस सर्वांनी तिला तिच्या मर्जीवर सोडून दिलं. गिरीशनेही अनेकदा प्रयत्न केला. कधी चहा-कॉफीसाठी आग्रह केला, कधी लंचसाठी बोलावलं, एखाद्या दिवशी तिला घरी सोडण्याचा आग्रह केला. पण प्रत्येक वेळी ती हलकसं हसून मान हलवायची, नको. एकदा मात्र गिरीश तिला थेट बोलून गेला, तुम्ही तुमच्या चारही बाजूंना एक भिंत बांधून घेतली आहे. पण ही भिंत इतरांना बाहेर ठेवण्याऐवजी तुम्हालाच आत कैद करून टाकते. तुमचा जीव गुदमरतोय प्राजक्ता. निदान एक छोटीशी खिडकी तरी ठेवा. ताजी हवा येऊ द्या.
प्राजक्ताने दडपलेल्या आवाजात उत्तर दिलं, "तुमचं बोलणं मला समजत नाही. मी जरा हे काम पूर्ण करू का? केव्हापासून पेंडिंग आहे." ती तिचं लक्ष पुन्हा संगणकाच्या स्क्रीनवर केंद्रित करू लागली. "काही हरकत नाही." गिरीश हलकसं हसत म्हणाला. "आम्हीच हातोडा आणि छिन्नी घेऊन ही भिंत पाडून टाकणार." तिच्याकडे पाहत तो निघून गेला. प्राजक्ता मात्र सुन्न झाली होती. जर गिरीश सतत टूरवर नसता तर कदाचित तिने केव्हाच राजीनामा दिला असता. आता ना कोणाच्या जवळ जाण्याची तिच्यात हिंमत राहिली होती, ना कोणाला जवळ येऊ देण्याची. दोनदा विश्वासघात सहन केल्यानंतर तिचं मन पूर्णतः विदीर्ण झालं होतं. मानव. तोच मानव जो तिच्या बिल्डिंगमध्ये राहत होता. तिच्या शाळेतील सोबती. एकत्र खेळता खेळता, अभ्यास करता करता त्यांच्यात प्रेमाचा अंकुर कधी फुटला हे त्यांनाही कळलं नाही. हळूहळू त्या अंकुराचं झाड झालं. त्याला मोहरही आला आणि त्या फुलांचा सुगंध संपूर्ण बिल्डिंगभर पसरला. सर्वांना कळलं होतं आणि अखेर ही बातमी तिच्या आई-वडिलांपर्यंत पोहोचली. पण तिच्या आई-वडिलांनी मात्र प्राजक्ताच्या लग्नासाठी खूप मोठी स्वप्नं पाहिली होती. उंच, रुबाबदार, ब्रेसलेट घालणारा, हातावर टॅटू काढलेला मुलगा त्यांच्या स्वप्नातील जावई? कधीच नाही. संगीत हा प्राण मानणारा मानव त्यांच्या अपेक्षांवर कुठेच खरा उतरला नाही. प्राजक्ताने मात्र धाडस दाखवलं. ती मानवसोबत पळून जाण्यासही तयार झाली. पण त्याचवेळी मानवनेच पाऊल मागं घेतलं. तो तिला समजावू लागला, "आपण कुठे राहणार? घर कसं चालवणार? माझ्या करिअरचं काय? प्राजक्ताने ताडकन उत्तर दिलं, "मी नोकरी करेन. तू तुझं करिअर शांतपणे घडवू शकतोस." पण मानव म्हणाला, "तू किती कमवणार? आणि त्यावर आपण स्वतंत्र राहून घर चालवू शकू? माझे छंद पूर्ण होऊ शकतील? तुला माहितीये, एक चांगली गिटार किती महाग असते? त्याच्या क्लासेसचे शुल्क? प्राजक्ता, मला अजून खूप काही शिकायचं आहे. मी बाबांकडे किती वेळा विनवण्या करतो, तेव्हा कुठे पैसे मिळतात. जर तुझे आई-वडील ऐकायला तयार नाहीत तर आपण एकमेकांना गुडबाय म्हणणंच योग्य. प्राजक्ता सुन्न झाली. तिला प्रेम भीक म्हणून नको होतं. आई-वडिलांवर तिचा राग अनावर झाला. शेवटी त्यांनी कोणालाही न विचारता एका अनोळखी शहरात तिचं लग्न लावून दिलं. ती नकार देत होती, तेव्हा आईने ऐकवलेले शब्द अजूनही कानात घुमत होते. "तू आधीच खूप गोंधळ घातलास. आमचं तोंड काळं होण्याआधी स्वतःचा संसार सांभाळ." ती गप्प झाली. तिने स्वतःला समजावलं, ठीक आहे, आता संसार सांभाळेन, पण मागे वळून पाहणार नाही. तिने तन-मनाने नवऱ्याला स्वीकारलं. पण तिच्या नशिबाने तिथेही तिला फसवणूकच मिळाली.
प्राजक्ताच्या नवऱ्याला तो छोट्या शहरातून असल्यामुळे एक प्रकारचा न्यूनगंड होता. त्यामुळे तो नेहमीच प्राजक्ताला टोमणे मारत असे, तू मोठ्या शहरातली आहेस, पुणेकर आहेस. तरीसुद्धा प्राजक्ता हे लग्न निभावण्याचा प्रयत्न करत होती. पण जेव्हा तिचं मिसकॅरेज झालं तेव्हा तिच्या नवऱ्याने एक दिवसही सुट्टी घेतली नाही. तिला हॉस्पिटलमध्ये सोडून तो थेट ऑफिसला गेला. त्या क्षणी प्राजक्ता पूर्णपणे तुटून गेली. या नात्याकडून तिला कोणतीच अपेक्षा उरली नाही. त्यानंतर 2-3 महिने ती नैराश्यात होती. पण नंतर स्वतःला सावरलं आणि हळूहळू आयुष्य सुरळीत करण्याचा प्रयत्न करू लागली. रोज वर्तमानपत्रात नोकरीच्या जाहिराती बघायची, त्यावर लाल खुणा करायची आणि नवऱ्याला न सांगता मुलाखती देऊन यायची. पण कुठे काम पसंत पडेना, कुठे तिच्या पात्रतेचा अभाव असल्याने नकार मिळायचा, तर कुठे पगार इतका कमी असायचा की मन मारून ती नोकरी करणं तिला मान्य नव्हतं. अखेर तिला तिच्या मनासारखी नोकरी मिळाली. नवऱ्याला विचारलं नाही, फक्त सांगितलं तेव्हा ऐकायला मिळालं, आमच्या घरातल्या बायका नोकरी करत नाहीत. प्राजक्ताने पटकन उत्तर दिलं, आमच्या घरातले पुरुष दारू पिऊन बायकांना मारत नाहीत. कदाचित नव्या नोकरीमुळे तिच्यात एवढं बोलण्याचं धाडस आलं होतं. नवऱ्याचा स्वाभिमान दुखावला. आता तो रोज टोमणे मारून तिचा अपमान करू लागला. तिला तयार होताना पाहून उपरोधिक बोलू लागला, एवढं नटून कुठे चालली आहेस? बॉस खूपच हँडसम आहे का? रोज उशिरा घरी येणारा नवरा आता लवकर घरी यायला लागला. ज्या दिवशी प्राजक्ताला ऑफिसमधून यायला उशीर व्हायचा तेव्हा त्याचे टोमणे ऐकावे लागायचे. ऑफिसनंतर कॉफी प्यायला गेली होतीस का? नोकरी टिकवण्यासाठी हे सगळं करावं लागतं, मी रोज पाहतो. प्राजक्ता मात्र शांत राहून आपलं काम करत होती. तिला माहीत होतं की तिच्या आई-वडिलांना जर समजलं की तिचा नवरा तिच्या नोकरीला विरोध करतो तर ते तिला जबरदस्तीने नोकरी सोडायला लावतील. म्हणून नवऱ्याच्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करत ती फक्त ऑफिसच्या कामावर लक्ष केंद्रित करू लागली. ती मन लावून काम शिकली. ऑफिसमधल्या राजकारणापासून आणि गॉसिपपासून दूर राहिली. मेहनतीमुळे तिच्या कामाला खूप महत्त्व दिलं जाऊ लागलं. कधी कधी घटस्फोटाचा विचार तिच्या मनात यायचा, पण लगेचच ती स्वतःला समजावायची. घटस्फोट घेऊन काय फरक पडणार? आजही एकाच छताखाली अनोळखी माणसासारखे राहतोय, पुढेही तसंच राहू. पण एके दिवशी ती घराची चावी विसरली. ऑफिसमध्ये ऑडिट सुरू असल्याने तिला घरी यायला उशीर झाला. अनेक वेळा बेल वाजवली, पण नवऱ्याने दरवाजा उघडला नाही. अखेर तिने संपूर्ण रात्र पायऱ्यांवर बसून काढली आणि तिथेच बसल्या बसल्या एक निर्णय घेतला.
सकाळी दूधवाला आणि पेपरवाला पाहू नये म्हणून नवऱ्याने दरवाजा उघडला. प्राजक्ता तशीच आत गेली आणि आपल्या खोलीत जाऊन झोपली. त्या दिवशी तिने ऑफिसला सुट्टी घेतली. संपूर्ण दिवस तिने नवीन घर शोधण्यात घालवला. संध्याकाळी सामान बांधलं आणि नवरा घरी येण्याची वाट पाहू लागली. नवरा आल्या आल्या थंडपणे म्हणाला, "ठीक आहे, जा. मी सुद्धा घटस्फोट देईन. दुसरं लग्न करीन." प्राजक्ताने शांतपणे उत्तर दिलं, "तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे दुसरं तिसरं लग्न करा. मी तुमच्या घटस्फोटाच्या कागदपत्रांची वाट पाहते." एवढं बोलून ती घरातून निघाली. त्यानंतर तिचं आयुष्य शांत झालं. एका सरोवरासारखं मर्यादित, स्थिर. ना कोणती लहर उठायची, ना किनारा तुटण्याची भीती उरली. ऑफिस, पुस्तक, गझल. इतकी शांती तिला आयुष्यात कधीच मिळाली नव्हती. पण गिरीशच्या येण्याने सारं बदललं. तो सारखा त्या सरोवरात दगड टाकत होता. थोडा वेळ लाटा उठायच्या, पण नंतर पुन्हा सर्व स्थिर व्हायचं. मात्र आता त्या सरोवराच्या तळाशी एवढे खडे साचले होते की ते टोचू लागले होते. गिरीश एक चांगला मुलगा होता. त्याच्या लक्षामुळे प्राजक्ताला छान वाटायचं. पण प्रेम आणि लग्नात दोनदा फसलेली प्राजक्ता त्याला जवळ येऊ द्यायला घाबरत होती. तिला वाटत होतं, गिरीशला माझ्या भूतकाळाबद्दल काहीच माहीत नाही, म्हणूनच तो माझ्याकडे आकर्षित झाला आहे. पण सत्य कळाल्यावर तोही दूर जाईल. म्हणून ती त्याच्यापासून अंतर ठेवत होती. पण त्याचे वारंवार येणारे मेसेजेस तिला गोंधळून टाकत होते. अखेर तिने निर्णय घेतला. सर्व काही स्पष्ट सांगायचं. तिला विश्वास होता, गिरीशला तिचा भूतकाळ माहीत नसेल. जर तिने त्याला सत्य सांगितलं तर तो समजून घेईल आणि मग स्वतःहून तिच्यापासून दूर जाईल. आपल्या 26 वर्षांच्या आयुष्यात प्राजक्ताने इतकं पाहिलं होतं की आता तिला नव्या गुंतागुंतीची गरज नव्हती. तिने गिरीशला मेसेज केला, "टूरवरून कधी परत येणार आहेस?" गिरीशने उत्साहाने उत्तर दिलं, "अरे बापरे, विश्वास बसत नाही हे तू विचारतेस? आत्ताच एअरपोर्टला निघतोय. सकाळपर्यंत कोणती ना कोणती फ्लाईट मिळेल आणि दीड तासात मी तुमच्यासमोर हजर." प्राजक्ताने पुन्हा मेसेज केला, "मस्करी नको, खरं सांग." गिरीशने उत्तर दिलं, "आईशप्पथ, खरंच सांगतो." प्राजक्ताने एक सुस्कारा टाकला आणि लिहिलं, "ठीक आहे, उद्या ऑफिसमध्ये भेटू." पण यावेळी गिरीशने मेसेज न करता थेट फोन केला. क्षणभर ती फक्त मोबाईलकडे पाहत राहिली. मग हळूहळू फोन उचलून म्हणाली, "हॅलो." पलीकडून गिरीशचा गंभीर स्वर ऐकू आला, "प्राजक्ता, सगळं ठीक आहे ना? काही त्रास आहे का? मी मस्करी करत नाही, खरंच उद्या यायला तयार आहे." प्राजक्ताचं मन भरून आलं. ती काही क्षण गप्प राहिली. मग स्वतःला सावरून म्हणाली, "नाही रे बाबा, काही त्रास नाही. फक्त थोडं बोलायचं होतं." गिरीश हसला.
आज खरंच माझं नशीब उघडलं. तुला माझ्याशी बोलायचं आहे? जी समोर असलो की तोंड फिरवायची आणि आज तिला माझ्याशी बोलायचं आहे. अरे खरंच विश्वास बसत नाही. या जगात देव आहे. नाहीतर माझ्या प्रार्थनेला कशी मान्यता मिळाली असती? आता हे डायलॉग मारायचे बंद कर. तू आल्यानंतर आपण कॉफी प्यायला जाऊया. चल गुड नाईट. अगं एवढ्या लवकर गुड नाईट का? आत्ताच तर बोलायला सुरुवात केली आहे. मग भेट होईल आणि मग? मी झोपायला जात आहे. Good night Prajakta. मी परवा येतोय. सरळ ऑफिसला येणार आहे. त्यानंतर आपण भेटूया. गुड नाईट आणि तुम्ही कृपया काळजी घ्या. बाय. प्राजक्ताने फोन कट केला, पण तिच्या डोळ्यात झोप नव्हती. पहिल्यांदाच गिरीशसोबत मोकळेपणाने बोलणं झालं होतं आणि दोघेही तुम्हीवरून तूवर आले होते. कदाचित त्याच्या सतत येणाऱ्या मेसेजमुळे अनोळखीपण कमी झालं होतं. रात्री उशिरापर्यंत ती विचार करत राहिली. कशी बोलायला सुरुवात करू? काय काय सांगू? गिरीशचं काय रिॲक्शन असेल? गिरीश दुपारनंतर ऑफिसला आला. केस थोडे विस्कटले होते. चेहऱ्यावर ताणाची लक्षणे दिसत होती. आता ते खरंच घडत होतं की प्राजक्ताची फक्त कल्पनाच होती? बोलणं अवघड होतं. दुरून तिच्याकडे गाढ नजरेने पाहून तो हसला, पण तिच्या टेबलाजवळ गेला नाही. कदाचित त्याने तिच्या अस्वस्थतेला ओळखलं होते. जवळपास 6 वाजता तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, विचार बदलला तर नाही ना? तिने हसून मान हलवून नाही म्हटलं. मग कुठे जाऊया कॉफी घ्यायला? स्टार कॉफी हाऊस जाऊया. ऑफिसपासून जास्त दूर पण नाही. मॅडम, दूरचा प्रश्नच नाही. मी कार घेऊन आलो आहे. एवढ्या मुश्किलीने संधी मिळाली आहे म्हणून जितका उशीर तुमची साथ मिळेल, तुम्हाला घरी पण सोडीन आणि या निमित्ताने तुमचं घरही पाहीन आणि मग जेव्हा मन करेल डोअर बेल वाजवली जाऊ शकते. गिरीश मस्तीने हसला. प्राजक्ताने तिच्या भुवया उंचावल्या तेव्हा तो हसला. अगं मस्करी करत होतो, समजून घे. आता सगळं आवर, मी बाहेर तुझी वाट पाहत आहे. गिरीश गेल्यानंतर प्राजक्ता विचार करू लागली. तिने पहिल्यांदाच अशी नजर टाकली होती गिरीशच्या चेहऱ्यावर. खरंच त्याची स्माईल खूप छान आहे. म्हणूनच मुली त्याच्यावर जीव ओवाळून टाकतात. असं म्हणून तिने खांदे उडवले. मला काय? आज तर त्याला सगळं सांगणार. मग सत्य माहीत झाल्यावर गिरीश स्वतःच माझ्यापासून 100 फूट दूर राहील. गिरीश कारमध्ये तिची वाट पाहत होता. कोणतं तरी गाणं चालू होतं. प्राजक्ता म्हणणार होती, हे माझं आवडतं गाणं आहे. पण स्वतःला झटकून तिने विचार केला, मी मित्रता वाढवायला नाही तर संपवायला आली आहे. तिने एक दीर्घ श्वास घेतला. आता ही साथ किती वेळासाठी असेल आणि पुन्हा नेहमीसाठी संपून जाईल. गिरीश ड्रायव्हिंग करताना गप्प होता. कदाचित त्याच्याही मनात विचार चालू होता की ती काय बोलणार आहे. रस्त्यावर फक्त ट्रॅफिक आणि वातावरणावर बोलणं झालं. पण जेव्हा कॉफी शॉप निघून गेला तेव्हा प्राजक्ताने त्याच्याकडे पाहिलं. गिरीश रस्त्यावर नजर रोखून म्हणाला, या ठिकाणी खूप गर्दी आहे. आपण पुढे जाऊया. आरामात दोन क्षण बसूया.
गिरीशने खूपच चांगली जागा निवडली होती. मोठ्या आणि आरामदायक खुर्च्या होत्या. हलका प्रकाश आणि लोकही जास्त नव्हते. ती पाय पसरून रिलॅक्स बसली होती. पण कसं बोलायला सुरुवात करायची यावर विचार करत होती. गिरीशने मेनू कार्डवर नजर फिरवून विचारलं, काय घेणार? फक्त कॉफी. चिली टोस्ट खाऊन बघ, इथे खूप छान लागते. टोस्ट खात आणि कॉफीचा घोट घेत दोघेही शांत बसले होते. कदाचित गिरीश वाट पाहत होता की ती बोलायला सुरुवात करेल. शेवटी प्राजक्ताने बोलायला सुरुवात केली, गिरीश, तुझे SMS येतात, पण मी रिप्लाय करू शकत नाही. मला चांगलं वाटत नाही. माझंही तसंच आहे. गिरीशने कप ठेवत तिच्या डोळ्यात सरळ पाहत हसत म्हणाला. ती थोडीशी असहज झाली, पण तिने स्वतःलाच सावरलं, हे बघ, मी सिंगल नाही. नाही म्हणजे सिंगल तर आहे, पण खरं तर माझा घटस्फोट झाला आहे. मग? गिरीशने खांदे उचलले. तुला काही फरक पडत नाही? तिला आश्चर्य वाटलं. काय फरक पडायला पाहिजे? आणि ही गोष्ट मला माहीत आहे. काय? तिला धक्काच बसला. तुला कसं माहीत? आपण भारतीय आहोत आणि आपलं सर्वात फेवरेट टाइमपास म्हणजे गॉसिप. आठवत नाही? पण कोणीतरी खूप आधीच सांगितलं होतं आणि तुला वाटलं ही तर अवेलेबल आहे, तिच्यावर चान्स घेतला जाऊ शकतो. प्राजक्ताला हे माहीत झालं की गिरीशला ही गोष्ट पहिल्यांदाच माहीत आहे. त्यामुळे तिला गिरीशवर खूप राग आला. ती चिडून म्हणाली, काय? गिरीश एवढ्या जोरात चकित झाला की थोडी कॉफी त्याच्या पॅन्टवर सांडली. हो. तू असाच विचार केला असणार. तिने घटस्फोट घेतला आहे, एकटी राहते, तिच्याबरोबर टाइमपास केला जाऊ शकतो, केव्हापण मेसेज केला जाऊ शकतो. ऑफिसमध्ये तिच्या पाठीमागे लोक तिच्याबद्दल चर्चा करतात हे माहीत झाल्यावर तिला खूप राग आला. ती गिरीशवर राग काढत होती. प्रांजू, सॉरी. मी तुला कसा विश्वास देऊ? मी कधीच असा विचार केला नाही. माहीत नाही तू मला नजरअंदाज करत होतीस, तरीसुद्धा तुझ्याशी बोलायला मला आवडत होतं. माहीत नाही तुला पाहून असं का वाटत होतं की तू एका शांत सरोवरासारखी आहेस, ठराविक मर्यादेत कैद. खरंतर तुला एका चंचल नदीप्रमाणे बनून व्हायला हवं. मेसेज यासाठी पाठवत होतो की कुठेही कधीही काही चांगलं पाहिलं तर मला तुझी आठवण येत होती. असं वाटायचं की ती जागा तुझ्यासोबत पाहावी. बस एवढंच होतं. प्राजक्ता पुढे म्हणाली, हेच होतं घटस्फोट घेतलेल्या लोकांसोबत. अवेलेबलचा टॅग आपोआप लागतो. म्हणूनच मी सर्वांपासून इतक्या दूर अंतरावर राहत होते. आणि बघ, तुलाही माहीत होतं, तरीसुद्धा तू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत राहिलास. माझ्याशी मैत्री वाढवत राहिलास. प्राजक्ताच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. गिरीश काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होता, पण तिचे पाणावलेले डोळे पाहून तो गप्प झाला. त्याने खुर्चीला पाठ टेकली, एक दीर्घ श्वास घेतला आणि विचारलं, मग तुला काय हवंय? तुझ्यापासून दूर राहू? हो. प्राजक्ताने जणू लहान मुलासारखे हट्ट करत डोळ्यात जळत असलेलं पाणी घेऊन म्हटलं.
ठीक आहे, डन. आता मेसेज न पाठवणं. तुझ्यापासून दूर राहीन एवढं मोठं बोलून गेली होती. पण मन खूप दुखावलं होतं. तू असा कसा विचार केलास? गिरीशने चकित होऊन मान हलवली. कारण हेच सत्य आहे. प्राजक्ता कडवट होऊ लागली होती. गिरीशने बिल घेण्यासाठी वेटरची वाट न पाहता काउंटरवर जाऊन बिल दिलं. प्राजक्ता त्याच्याबरोबरच उठली. बाहेर आल्यावर प्राजक्ता म्हणाली, मी रिक्षाने जाईन. ठीक आहे. असं म्हणून गिरीश पुढे जाऊन रिक्षा थांबवू लागला. रिक्षामध्ये बसल्यानंतर गिरीशकडे पाहण्याचं तिला धाडस झालं नाही. त्याला बायही म्हणाली नाही. तिच्या डोळ्यातून पाणी अनावरपणे वाहत होतं. घरी आल्यानंतर ती खूप उशिरापर्यंत रडत होती. तिला समजत नव्हतं. ती तर गिरीशला स्वतःपासून दूर राहायला सांगायला गेली होती आणि गिरीशने तिचं म्हणणं ऐकलं. मग का तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं? गिरीशने त्याचा शब्द पूर्ण केला. तो कधीही तिच्याकडे पाहतही नव्हता. ऑफिसमध्येही तो थोडा उदासच होता. लोकांनी हे नोटीस केलं तेव्हा तो त्यांना टाळत होता. पण प्राजक्ताच्या लक्षात येत नव्हतं की हे माहीत असूनही की ती एक घटस्फोट घेतलेली महिला आहे, तो तिच्यावर प्रेम कसा करू शकतो? तो खूपच हँडसम आहे, कुशल आहे, त्याला कितीतरी सिंगल मुली भेटू शकतात. ती असा पण विचार करत होती की खरंच गिरीशला तिच्याबरोबर फक्त टाईमपास करायचा असेल तर ती नाही म्हटल्यावर तो एवढा उदास का राहू लागला? प्राजक्ताला अजूनही समजत नव्हतं. तिच्या मनात खोलवर एक विचार घुटमळत होता. पण तिने ठरवलं, त्याला भेटून त्याला त्या दिवसाच्या व्यवहाराबद्दल माफी मागायला हवी. आपल्या गेल्या आयुष्याबद्दल सांगावे लागेल. का ती एवढी कठोर झाली होती? तिने गिरीशला मेसेज केला, तू खूप नाराज आहेस? मी कधीच तुझ्यावर नाराज होऊ शकत नाही. या जन्मात तर नाही. गिरीशचं उत्तर ऐकून प्राजक्ताच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. उद्या कॉफी प्यायला जाऊया? ठीक आहे. गिरीशचं साधं उत्तर स्माइलीसोबत आलं. पुन्हा कोणतीही मस्करी करून त्याला रिस्क घ्यायची नव्हती. ऑफिसनंतर गिरीश त्या दिवशी सारखं कारमध्ये बसून तिची वाट पाहत होता. गाडीमध्ये बसताच प्राजक्ता म्हणाली, सॉरी, मला ते सगळं बोलायला नको होतं. मी थोडं जास्तच बोलले. काही हरकत नाही, मी समजू शकतो. गिरीशच्या दोन शब्दाच्या उत्तराने प्राजक्ताला खूप विचित्र वाटत होतं. पण तिला समजत होतं की त्याला खूप वेदना झाल्या आहेत. आता काहीही बोलून त्याला आणखी त्रास देणं योग्य नव्हतं. तो एका सुनसान रस्त्यावर हळूहळू गाडी फिरवत होता आणि प्राजक्ता एका एका क्षणात तिच्या आयुष्यातले गेलेले अनुभव त्याच्यासमोर ठेवू लागली. गिरीश त्याला ऐकत होता आणि कधी तिच्या त्रासाने व्यथित होऊन तिच्याकडे पाहत होता. ती समोर पाहत राहिली. नवऱ्यापासून वेगळं होऊन एकटं इथपर्यंतचा प्रवास सांगताना प्राजक्ताचा आवाज अश्रूत बुडाल्यामुळे गिरीशने रस्त्याच्या कडेला गाडी उभी केली.
प्राजक्ताचं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं. डोळ्यातल्या पाण्यात चिटकलेले तिचे केस त्याने हळुवारपणे मागे केले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत फक्त एवढंच म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस तर एवढा विश्वास ठेव. मी असताना कधीच तुझ्या डोळ्यात एक थेंब पाणी येऊ देणार नाही. खूप सहन केलंस तू. आता अजून नाही. मी असताना कधीच नाही. प्राजक्ता त्याच्या जवळ गेली. तिचं मन हलकं झालं होतं. सगळा कडवटपणा डोळ्यातल्या पाण्याबरोबर वाहून गेला होता. आता तिचं मन गडद अंधारातून बाहेर पडून प्रेमाच्या स्वच्छ प्रकाशाचं स्वागत करण्यासाठी तयार होतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मनाला अशाच भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.